मित्रांनो, बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन आता अंतिम टप्प्यात आला आहे. ग्रँड फिनाले अवघ्या काही दिवसांवर आहे आणि यावेळी स्पर्धा अधिकच चुरशीची झालेली आहे. सूरज चव्हाण, ज्याने बिग बॉसच्या घरात धाडसी एंट्री घेतली होती, त्याची कथा थोडीशी जळत आहे. सुरुवातीला प्रेक्षकांनी त्याला उडवून लावले, पण त्याच्या खेळाने आणि वागणुकीने तो सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. आता सूरज ग्रँड फिनालेच्या जवळ आहे आणि त्याला चाहत्यांकडून प्रचंड पाठिंबा मिळत आहे. त्याच्या विजयाची इच्छा त्याच्या फॅन्समध्ये इतकी तीव्र आहे की सेलिब्रिटीसुद्धा त्याला पाठिंबा देण्यास पुढे आले आहेत. मराठी अभिनेत्री सुरेखा कुडचीने खास व्हिडिओ शेअर केलेला आहे, ज्यामध्ये ती चाहत्यांना सूरजला वोट करण्याची विनंती करते. निक्कीला आम्ही ट्रॉफीपर्यंत जाऊ देणार नाही, असा तिचा ठाम विचार आहे.
हॅलो, नमस्कार. अ, आपला पॅडी नेमका या आठवड्यात बाहेर पडलाय आणि आता फिनालेचा वीक चालू आहे आणि माझी मनापासून अशी इच्छा आहे की फिनालेची ट्रॉफी म्हणजे बिग बॉस फाईव्हची ट्रॉफी सूरज चव्हाण याने जिंकावी. सूरज, जर का तू बाहेर ट्रॉफी घेऊन आलास तर मला तर मनापासून आनंद होईलच, पण अख्खा महाराष्ट्र वाट बघतोय रे तू ट्रॉफी घेऊन केव्हा बाहेर येतोयस ते. सो खूप खूप अ, आशा आहे तुझ्या तुझ्याकडनं तू ट्रॉफी जिंकूनच बाहेर यावं अशी माझी मनापासून इच्छा आहे. बाकी अ, मला आवडणारे सदस्य घरातले म्हणाल तर आता अंकिता सुद्धा आहे, वर्षाताई सुद्धा आहेत आणि अ, अ, अभिजित सुद्धा आहे. राहिला प्रश्न निक्कीचा, तर निक्कीला फिनालेचं तिकीट, पहिलं तिकीट निक्कीला मिळालंय. सो ते तिकीट घेऊन खुश राहा तू. ट्रॉफीपर्यंत तुला आम्ही नाही जाऊ देणार. So Suraj Chavan, all the best आणि ट्रॉफी घेऊन बाहेर ये.
सूरजच्या भविष्यात काय होणार? तो ट्रॉफी जिंकून बाहेर येईल का? याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत? आमच्यासोबत कमेंट्स करा आणि बिग बॉस मराठीच्या या रोमांचक प्रवासात सामील व्हा.